अध्यात्माला राजकारणाची जोड देत माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे गेल्या चाळीस वर्षांपासून सामाजिक कार्याबरोबरच राजकारणाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवत आहेत. दिनकर पाटील यांच्या निवासस्थानी दररोज सकाळी सायंकाळी जनता दरबार भरत असतो. या माध्यमातून जनतेचे विविध प्रश्न सोडवत असतात, अनेक गरजूंना मदत करत असतात, युवकांना रोजगार मिळावा यासाठी सतत प्रयत्नशील असतात. दिनकर पाटील हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून त्याप्रमाणे त्यांनी गेल्या तीन ते चार वर्षांमध्ये काम देखील केलं आहे. अनेकांच्या समस्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांच्या माध्यमातून सोडवल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातून दिनकर पाटील यांना भाजपनं उमेदवारी द्यावी अशी मागणी इगतपुरी तालुक्यातील ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, मी प्रवीण खंडेराव आवारी, राहणार नांदूर वैद्य, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. येथील मी दहा वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य असून सोसायटी सदस्यसुद्धा देखील आहे तेथील. मी आमच्यावर दोन हजार सोळामध्ये गुन्हे दाख खोटे गुन्हे दाखल झाले होते. त्यावेळेला आम्ही प्रत्येक राजकारण्यापर्यंत आम्ही जाऊन खासदार, आमदार असो, कुणी असो, त्यांच्यापर्यंत आम्ही आर्थिक मदतसाठी आम्ही हात पसरवले होते. परंतु आम्हाला कुठंच कुणीच आम्हाला एक रुपयाची मदत न करता उलट आमच्यावर उलटसुलट उत गोष्टी करून आणि प्रचारासाठी आमचा वापर केला त्यावेळेला, परंतु आम्हाला कुणीच दाद दिली नाही. त्यानंतर आम्ही दोन हजार एकोणावीसमध्ये दिनकर धर्माजी अण्णा पाटील यांच्याकडे आम्ही आल्यानंतर आम्ही त्यांना आम्ही सर्व हकीकत सांगितली. गेल्या इगतपुरी तालुक्यामध्ये, त्र्यंबक तालुक्यामध्ये, त नाशिक जिल्ह्या इथं दोन हजार सोळामध्ये बऱ्याचशा लोकांना खोटे गुन्हे दाखल झाले, परंतु हालाकीची परिस्थिती असल्यामुळे वकिलाची आम्ही फी पण नाही देऊ शकलो. तर अशा लोकांसाठी त्यांनी मोठमोठी रक्कम वकिलांनी प्रत्येकाला सांगितली होती. तर अण्णांच्या कानावर सांगितलं तर त्यांनी आमच्यासाठीच नव्हे तर त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, सिन्नर तालुका ज्यांच्या ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले अशा लोकांसाठी मोठमोठी रक्कम होती. अण्णांनी न मागे पुढं विचार न करता जनता दरबारामध्ये आम्हाला त्याच दिवशी वन टाईम रक्कम देऊन वकिलांची आमची खूप खूप मोठी मदत केलेली आहे. मराठा समाजच सोडा, पण इतर समाजांचे सुद्धा त्यांनी स जवळजवळ एकशे पंचवीस मंदिरं बांधलेले. त्याच्यामध्ये मंदिरं असेल, मस्जिद असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यांसाठी असो, विना हे असो, भरपूर मदत त्यांनी केलेली. ते जातीवाद न बघता सर्वांसाठी काम करणारे आणि वारकरी संप्रदायाचा नाशिकमध्ये इतका मोठा कार्यक्रम केला आणि स्वतः ते महानुभाव पंथाचे असल्यामुळे महानुभाव पंथाचासुद्धा त्यांनी जवळजवळ एक दहा एक दिवस कार्यक्रम मोठा स संख्येने लोकं पण उपस्थित होते. खूप मोठा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला होता. असे असो, बैलगाड्या शर्यत असो खेड्यागावांमध्ये, आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये कितीतरी बैलगाड्या शर्यत भरल्या, त्याच्यासाठी त्यांनी खूप लोकांना प्रोत्साहन देतात, कारण ते एक हाडाचे शेतकरी आहेत. हाडाचे शेतकरी असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टीची कल्पना आहे आणि आम्हाला पक्ष माहीत नाही.
खुश.
अण्णा हे विन पक्ष बघून कोणाचं काम करत नाही, जात बघून कोणाचं काम करत नाही. आज सकाळी स जनता दरबार भरतो दोन तास, संध्याकाळी दोन तास, आणि तिथं आम्ही विचारलं गेल्यानंतर जनता दरबार हा नुसता राजकीय धोरण म्हणून नव्हे, तर त्या ठिकाणी त्या माणसाचा पूर्ण समस्या सोडवल्यानंतरच ते दम मारतात. आणि त्यांना मुळात म्हणजे विषय असा आहे का प्रत्येकाचं नाव, गाव, राहणार कुठला, हे इतक्या तालुक्यातून कुठला आला हे पण त्यांना माहीत राहतं. आणि एक ते एक निर्व्यसनी माणूस आहेत, पैलवान जरी असले पण निर्व्यसनी आहे आणि खूप त्यांचं इतकं कार्य आहे. आणि बी जे पी आम्ही हात जोडून एकच आव्हान आणि विनंती पण करतो, अशा माणसाला जर तुम्ही तिकीट दिलं तर विजय हा निश्चित होणार, अन्यथा विजय इथं दुसऱ्या कोणाचा लाग लागणार नाही. पक्ष कोणताही असो, आज अण्णांना तिकीट तिकीट जरी नाही दिलं तरी आम्ही अण्णांच्या पाठीमागं कुठल्याही पक्षातून आम्ही उमेदवारी उमेदवार आम्ही हम फॉर्म भरणारच. अण्णांच्या प अण्णांनी जरी नाही म्हटले तरी आम्ही अण्णांचा फॉर्म भरणार. आम्ही शेतकरी वर्ग म्हणून सांगतो, B J P B J पीने त्यांना तिकीट दिलंच पाहिजे, एवढं हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सचिन गरबे, नांदुरवैद्य गावचा रहिवासी, तालुका इगतपुरी, जिल्हा Nashik. तर इथं मागच्या पावसाळ्यात आ अतिवृष्टीमुळे बाळू मुसळे यांचं घर पडलं होतं. तर त्यांना रस्त्यावर राहायची वेळ आली होती. तर ते मंदिरात राहत होते. तिथं भरपूर राजकीय नेते, पुढारी भरपूर येऊन गेले, फक्त पाहून गेले, कुणी काही मदत केली नाही. तर तसंच मी दिनकर धर्माजी पाटील यांच्या कानावर ही गोष्ट टाकली. तर तिथं घटनास्थळी अण्णा आले, अण्णांनी ते बघितलं, तिथं काय आहे काय नाही काय नाही झालं. तर अण्णांनी स मोठी रक्कम बाळू मुसळे यांना तिथं दिली, रोख रक्कम तिथं दिली. तसंच आमच्या पुढं वंजरवाडी गाव आहे, त्या वंजरवाडी वंजरवाडी गावात पण रिटायर आर्मी मॅन आहे, अपंग आहे ते, त्यांची तिथं टपरी होती. तर ती टपरी पण त्या अतिवृष्टीमध्ये वाहून गेली तिथं त्या पुरामध्ये. तर तिथं पण अण्णा घटनास्थळी जाऊन तिथं त्यांनी रोख रक्कम त्या व्यक्तीला दिली. हे नाही बघितलं का तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही ठेवता अण्णांनी एकदम निस्वार्थपणे त्यांना मदत केली तिथं पण. तसेच दिनकर धर्माजी अण्णा पाटील हे गेल्या चाळीस वर्षापासून निस्वार्थपणे म्हणजे असे जे काही लोक त्रस्त आहे बुवा, कोणते क कसल्या गरजेने, तर त्यांना अण्णा मदत करताय बुवा वेळच्या वेळी. असं नाही का मग तो कोणत्या धर्मातला असो, सगळ्यांना मदत करताय अण्णा. तसेच नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी दिनकर धर्माजी पाटील यांना लोकसभेतून उमेदवारी जाहीर करावी, तर आमच्या सगळ्या जनतेची इच्छा आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.